नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काल रविवार होता, त्यामुळे मला स्टिचिंगचा व्हिडिओ करायला भेटला नाही आणि मला शनिवारचं दोन व्हिडिओ शूट करून एडिटिंग करून अजिबात जमत नाही, कारण दिवसाला एक व्हिडिओ मला शूट करून एडिटिंग करून तेवढं मी पॉसिबल करते. एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ मला अजिबात जमत नाही. मी माझ्या पाठीमागच्या दोन व्हिडिओबद्दल बोलणार आहे. म्हणजे मी लोड कवर ब्लाऊज, घरात उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसाचा वापर करून लोड कसा तयार करायचा हा व्हिडिओ अपलोड केला आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओला मला चांगला म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे आणि छान छान कमेंटसुद्धा आले आहेत, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद. आणि बरे माझ्या चॅनलवरती मी बरेच असे व्हिडिओ अपलोड केले आहेत. म्हणजे ब्लाऊज पिसापासून तुम्ही बरेच असे कंटेंट तयार करू शकता, असे बरेच मी व्हिडिओ अपलोड केले आहेत. आणि मिनी पर्स, पाऊच किंवा हँडबॅग, पिल्लो कवर, साडी कवर बरेच असे व्हिडिओ अपलोड केले आहेत. म्हणजे या अगोदर मी जे व्हिडिओ अपलोड केले आहेत ते फक्त म्हणजे माझ्याकडे घरात जे काय वस्तू अवेलेबल आहेत त्या वस्तूपासूनच तयार केल्या होत्या. मी शिलाई केलेल्या जे आपण कतरन उरतंय त्यापासून तयार केले आहे किंवा ड्रेस शिवलेला ड्रेसचा उरलेला कपडा असतो त्यापासून, आपण वापरत नसलेल्या ड्रेसचा वापर किंवा ब्लाऊज पिसांचा वापर, ह्या एवढ्यामधून मी बरेच असे कंटेंट बनवले आहेत. बऱ्याच बॅग वगैरे बनवले आहेत, त्याला झीपचा सुद्धा वापर केलेला आहे. मी त्यासाठी झीपसुद्धा विकत कधी आणली नव्हती. माझ्याकडे जे वापरत नव्हते बॅग किंवा फाटलेल्या बॅग होत्या, अशा बऱ्याच मी झीप म्हणजे जमा करून ठेवल्या होत्या. त्याचा सु त्याचा मी या अगोदर व्हिडिओ बनवले तिथं मी उपयोग केला आहे. पण आत्ता माझ्याकडे सर्व काही म्हणजे झीपसुद्धा नव्हती आणि बरेच टेलरिंगचे मटेरियल माझ्याकडे नव्हते, मग ते जाऊन मी घेऊन आले. आणि ते काय काय घेऊन आले मी दाखवणार आहे पुढे. म्हणजे ते मी शिलाईमधून जे काय कमवले होते पैसे, त्या पैशापासूनच शिलाई मशीनला काय लागलेल्या वस्तू आणल्या आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. आता शक आता सध्याला तर मी म्हणजे ज्या पैसे मी कमवले होते त्या बजेटमध्येच मी आणले आहेत, जास्त काय आणलं नाही. नेक्स्ट बघू, मी जास्त जर कमवत असेल तर मी जास्त घेईन, कारण रेणू माहीत नव्हतं की आपलं यूट्यूब चॅनल काय ट्रे होईल का, त्यासाठी मग मला कुठलीही गोष्ट घेताना भीती वाटत होती की मी घेऊ काय नको. म्हणजे माझ्याकडे ज्या वस्तू अवेलेबल त्याचमध्ये मी व्हिडिओ करत होतो आणि अपलोड करत होतो. पण आत्ता नाही, आता माझं चॅनल मॉनिटायझेशनसुद्धा झालेलं आहे, त्यामुळे मी मला ज्या वस्तू लागणार आहेत त्या मी घेतल्या आहेत.
मला माझ्या शिलाई मशीनला मोटरसुद्धा नाही आहे, ती घ्यायची आहे, नेक्स्ट मी घेईन. आत्ता मला जमलं नाही घ्यायला, कारण घेणार होतो मी पण आणि थोड्या दिवसांनी घेतो म्हटलं, कारण मुलगा लहान आहे, तो नेमकं चालू केल्यावरती काहीतरी करील मग याच्या भीतीसाठी मी घेतली नाही. आणि एक थोडे दिवसांनी घेते, त्याला थोडं समजल्यानंतर. म्हणजे मी शिलाईमधून जे कमवलेले पैसे होते त्या पैशापासूनच मी काही वस्तू आणल्या आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. मी किती कमवलेत हे फार महत्त्वाचं नाही मैत्रिणींनो, कारण प्रत्येक गृहिणीला म्हणजे घरात बसून ती थोडेफार जरी कमवली तरी तिला खूप छान वाटतं की मी काहीतरी थोडं कमवलं. त्या तसंच माझ्या बाबतीत आहे, घरात बसून घरातली तर कामं करते पण त्याच्या व्यतिरिक्त मी थोडंफार काहीतरी कमवलंय, त्यात खूप छान वाटतं. आणि त्याच वस त्याच पैशापासून मी शिलाई मशीनच्या म्हणजे मला लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आणल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. मी व्हिडिओ बनवत असताना हे असं असतंय, मुलगा व्हिडिओच करायला देत नाही. आणि मैत्रिणींनो असाच सपोर्ट असू द्या. आणि माझे व्हिडिओ मी चॅनलवरती माझे व्हिडिओ अपलोड केले आहेत, प्लीज माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. झोप झोपल्या झोपल्या झोप हां, कारण थोडी याची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी शिलाई मशीनवरती बसणं सुद्धा झालं नाही. आणि मैत्रिणी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी याला झोपून व्हिडिओ बनवत होते पण तो आता आज उठलेला आहे, त्यामुळे मी बॅक कॅमेऱ्याने मी काय काय वस्तू आणल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मनापासून सर्वांचे धन्यवाद माझ्या व्हिडिओला छान छान कमेंट केल्याबद्दल. आणि माझ्या चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओ अपलोड केले आहेत, प्लीज माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. बघू शकता तुम्ही, एवढं मी साहित्य आणलं होतं, म्हणजे जास्त काही आणलं नव्हतं, मला जे लागणार होतं तेवढं आणलं आहे सध्याला. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे सीझर वगैरे मोठी आहे, त्यामुळे मी आणलं नाही. मी झीप ही पाच मीटर आणली होती आणि त्यानंतर त्यांनी रनरसुद्धा मला सेपरेट मी घेतले होते. म्हणजे सध्याला मी पाच मीटर आणले आहे, त्याच्यानंतर बघू लागले तर मी आणेल. आणि रनर हे असे सेपरेट आणले होते या झीपमधून. त्यानंतर हे हुक्स आहेत, हुक्स मी बॉक्सच आणलं होतं, बघू शकता तुम्ही. म्हणजे असं बॉक्स घेतल्यावरती बरं पडतं सिंगल घेण्यापेक्षा, त्यामुळे आणि लागणारच आहे त्यामुळं बॉक्स आणलं. आणि हे सुद्धा मी बटन्स असतात ब्लाऊजला वगैरे प्रेस बटन म्हणतात ते पण सुद्धा मी बॉक्सच आणलं, कारण आता लागणार आहेत त्यामुळं बॉक्स घेतलेलं बरं म्हणून मी बॉक्सच घेतलं. मुलांना फाटलंसुद्धा आणल्यावरती. आणि टेप होता माझ्याकडं पण काय खराब झाला, मग मग दुसरा टेप आणला मी. मुलांच्या हाती ठेवणं खूप अवघड आहे, कारण मी अशा गोष्टी त्याला लपवून ठेवते तरी तो काढूनच घेतो. हा लेस मी अगोदर आणला होता, हा लेस अगोदर आणला होता, आत्ता दुसरे डिझाईनचे आणलेत. हे असे स्टोन आहेत त्याच्यावरती, छान आहे. पूर्ण बंडलच आणला मी एक, कारण मीटरवरती खूप महाग बसतं आपल्याला ते आणि लागते ब्लाऊज वगैरे ले शिवल्यावर ते लावायला, म्हणून मी ते तसं घेतलं आहे. त्यानंतर ही अशी लेस, लेस म्हणजे दोरी होती ती, याचा आपण ब्लाऊजला सुद्धा वापर करू शकतो. हे एवढं साहित्य आणलं आहे. याच्या व्यतिरिक्त मी एक कपडासुद्धा आणला आहे, म्हणजे ड्रेस शिवायला. माझ्या मुलीला आणि मला काहीतरी कॉम्बो सेट असं शिवण्यासाठी मी चार मीटर असा कपडा आणलेला आहे. कपडा उंचीला खूप आहे, त्यासाठी मग मी चार मीटर आणला आहे. बघू नेक्स्ट मी व्हिडिओमध्ये अपलोड करेन काय शिवल्यानंतर. व्हिडिओ नक्की पहा पुढचासुद्धा. आणि मैत्रिणींनो, स्वतःच्या शिलाईच्या कमाईतून थोडं काहीतरी आणलेलं मी तुमच्यासोबत शेअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्या. आणि मैत्रिणींनो, माझे तुम्ही या पाठीमागचे जर व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.